डांगार भाकरी दे नाहीतर खेकडं चावतंय, डांगार भाकरी दे नाहीतर खेकडं चावतंय.
काय ग, हे काय चाललंय?
अव धनी, तुम्हाला डांगार माहिती आहे का?
काय डांगर? हे काय असतं?
अव धनी, मराठी माणूस तुम्ही आणि तुम्हाला डांगार माहिती नाही. अव शिवाजी महाराजांच्या काळात ते मावळं का नाही हेच खाऊन मोठं झालं बघा. आणि का नाही शिवाजी महाराजांना सुद्धा झुणका भाकर, डांगार भाकर, ठेचा भाकर लय आवडायची बघा. आणि हेच खाऊन मावळ्यांना एवढी ताकद होती लढाई करायची. नाहीतर आत्ताच गडी आहेत की जेजुरी गडावर जरा बायकोला पाच पायऱ्या घेऊन चढा म्हटलं की टाय टाय फेस होते, ती तलवार काय उचलणार व?
अगं काय बोलतेस? तलवार उचलण्याचा आणि बायकोला उचलण्याचा काय संबंध आहे का?
बरं ते जाऊ दे धनी, तुम्हाला डांगार माहिती नाही ना, तर म्या तुम्हाला दाखवते डांगार भाकरी कशी बनवायची ते. चला तर मंडळी, तुम्हाला बी जाणून घ्यायचं असेल का नाही हे शिवाजी महाराजांच्या काळातल्या डांगार भाकरी कशी बनवायची ते. डांगार बनवण्यासाठी का नाही आधी ठेचा बनवावा लागतो. त्यासाठी मी इथं एक तवा घेतला, हा भाकरीचा तवा आहे. त्याच्यामध्ये का नाही हे मिरची, हिरवी मिरची अशी मोडून मोडून घालायची तुकडे करून, म्हणजे ती चांगली भाजली जाते. मग अशी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी हिरवी मिरची घालायची आणि ती छान अशी भाजून घ्यायची. त्याला असे डाग पडायला लागले का नाही मध्यम गॅस ठेवायचा. डाग पडायला लागले की आपण त्याच्यामध्ये घालायचं. हे बघा असे डाग पडलेत थोडे थोडेसे. आता घालायचं ह्याच्यामध्ये शेंगदाणे, म्हणजे का नाही मिरची लवकर भाजत नाही आणि शेंगदाणे लवकर भाजतात, म्हणून आधी मिरची घालायची आणि नंतर शेंगदाणे घालायचे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचे चांगले. ह्याला असे डाग डाग पडायला लागले, जास्त डाग पडले की आपण त्याच्यामध्ये घालायचं तेल आणि परत परतवून घ्यायचं. मिरची आणि शेंगदाणे भिजेल एवढं तेल घालायचं आणि आता हे व्यवस्थित असं चटचट भाजून घ्यायचं, असा धूर उठला पाहिजे बघा. आणि आता गॅस बंद करायचा आणि आता ह्याच्यामध्ये घालायची लसूण. लसूण थोडी जास्त घातली का नाही की ठेचा असा छान चविष्ट लागतो. तर आता हे सगळं एका खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता त्याच तव्यामध्ये तेल पण आहे तव्याला, त्याच्यातच थोडंसं जिरं घालायचं आणि ते पण त्याच खलबत्त्यामध्ये काढून घ्यायचं आणि चवीनुसार आता मीठ घालायचं आणि हे ठेचून घ्यायचं. तर का नाही मंडळी, कोल्हापुरी ठेचा म्हणजे सुद्धा हाच कोल्हापुरी ठेचा आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चार पानं तुम्ही पुदिन्याची घातला तरी सुद्धा खूप छान अशी टेस्ट येते. असेल तर ओलं खोबरं सुद्धा घालू शकता, पण ते ठेचा करताना याच्यामध्ये म्हणजे डांगर करताना नाही घालायचं. आता आपला ठेचा तयार आहे. आता मी आधी भाकरी बनवून घेते. तर इथं मी ज्वारीचं पीठ मळून घेतलंय आणि भाकरी बनवते. कसं आहे, डांगर का नाही खायच्या वेळेलाच कालवायचा, अगोदर जास्त वेळ कालवून ठेवायचं नाही, म्हणून मी अगोदर भाकरी बनवून घेते आणि मग आपण डांगर बनवूया. तर बरं का मंडळी, मी आता ही ज्वारीची भाकरी बनवून घेते. तोपर्यंत मी तुम्हाला सांगते की डांगरासाठी जे पीठ वापरायचं आहे ते पीठ का नाही उडीद भाजून त्याची डाळ करायची आणि मग ते दळून त्याचं पीठ बनवायचं. तर आता कसं आहे की आता कोणी जातं वगैरे वापरत नाही, त्यामुळे आता ते उडीद भाजून दळणार कुठं, म्हणून एक तुम्हाला ट्रिक सांगते की असं का नाही भाकरीच्या तव्यामध्ये किंवा तुमच्या चपातीच्या तव्यामध्ये किंवा तुमच्या जाड बुडाच्या कढईमध्ये उडदाची डाळ अगदी कढई गरम तापवायची आणि मग त्याच्यामध्ये उडदाची डाळ घालायची आणि चटचट असं वाजेपर्यंत ती भाजायची. जास्त लाल होऊ द्यायची नाही, अगदी का नाही थोडी पांढऱ्या कलरवरती आहे तोवरच, पण चटचट अशी वाजली पाहिजे. अशी वाजल्यानंतर डाळ काढून घ्यायची, थंड करून घ्यायची आणि त्याचं दळून पीठ बनवायचं, म्हणजे मिक्सरला बारीक करून पीठ बनवायचं आणि मग त्याचं तुम्ही डांगर बनवू शकता. बघा मंडळी, बोलता बोलता माझी भाकर बनवून रेडी झाली आणि हा ठेचा पण रेडी आहे. आता आपण डांगर बनवायला घेऊया बरं का. इथं मी एका फुलपात्रामध्ये बारीक कापलेला कांदा घेतला, त्याच्यामध्ये एक चमचा हा ठेचा घातला, पाव चमचा हळद घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे भाजलेल्या उडदाच्या डाळीचं पीठ घालायचं आणि भाजलेल्याच उडदाच्या डाळीचं पीठ घालायचं बरं का, नाहीतर मग त्याचा उग्र असा वास येतो. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. अगदी आपला ठेचा वगैरे सगळं त्याच्यामध्ये एकजीव झालं पाहिजे आणि थोडं थोडं पाणी घालत ते कालवून घ्यायचं. आणि हे डांगर का नाही हातानेच कालवायला लागतंय बरं का, तुम्ही म्हणाल चमच्याने वगैरे तर व्यवस्थित नाही बनत, त्याच्या गुटळ्या बनतात. तर आता हे डांगर कालवून घ्यायचं. कालवताना थोडंसं पातळच बनवायचं, कारण का नाही हे पीठ आहे तर हे पाणी शोषून घेतं आणि नंतर घट्ट होतं. आणि डांगर खायला का नाही असं दुरदुरीतच खायला खूप मजा येते. त्याच्यामध्ये कच्चा कांदा, ठेच्याची टेस्ट आणि असा कांदा घ्यायचा एका झटक्यात फोडून आणि मग सर्व करायचं. आणि टेस्ट करा शिवाजी महाराजांच्या काळातल्या डांगार भाकरी आणि एका झटक्यात फोडलेला कांदा. तर का नाही मंडळी, कसं आणि का ते माहित नाही, पण ह्याला एक वेगळीच टेस्ट आहे. जे कोणी खाईल का नाही त्याला हे हवं हवंसं वाटतं बघा. आमच्याकडे येणारे पुण्या मुंबईची जी लोकं असतात का नाही, उन्हाळ्यामध्ये येतात, ती अगदी आवर्जून हे डांगराचं पीठ बनवून घेऊन जातात.
अरे वा वा बायको, हे खरंच खूप टेस्टी आहे.
होय जे धनी असणारच, कारण माझ्या राजानं खाल्लेली ही रेसिपी आहे. तर मंडळी, मी एक तुम्हाला गोष्ट सांगते, ती पटली तर मला कमेंट करून सांगा. तुम्ही इंग्रजांचा पदार्थ खाता, चायनीज खाता, नाना तरा तुम्ही आवडीनं खाता, पण का नाही शिवाजी महाराजांच्या काळातली ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आपल्या राजासाठी, म्हणजे का नाही आपल्याला त्यांच्या काळाची थोडीशी जाणीव होईल. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन. तवरता राम राम.
राम राम.